नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ युवा सेनेचं आंदोलन. अनधिकृत इमारतींना वीज पुरवठा करणार नाही टोरंट कंपनी आणि अनधिकृत शाळा बंद करण्याच्या मोहिमेला सुरुवात. हिंदू धर्माचा अपमान करणारे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वादग्रस्त विधानाचा तीव्र निषेध करत आज युवा सेनेनं ठाण्यातील आनंद आश्रम इथे युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सनातन धर्म हिंदुत्वाबाबत जर चुकीची विधानं करत असतील तर त्याचा आम्ही तीव्र निषेध करतोय. राज्यभरात युवा सेनेकडून पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचा निषेध व्यक्त करून आंदोलन करण्यात येत आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या विधानाबाबत माफी मागावी अशी मागणी पूर्वेश सरनाईक यांनी केली आहे. तसंच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. येणाऱ्या काळात अशी हिंदुत्व आणि सनातन धर्माबाबत चुकीची वक्तव्य केली तर आम्ही निश्चितच त्याचा निषेध करू. भगवा आमचा मान, सन्मान, अभिमान आहे. त्याला कुणी ठेच पोचवत असेल तर अजिबात खपवून घेतलं जाणार नाही, अशा भावना पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केल्या. यावेळेला ठाणे लोकसभा अध्यक्ष विराज निकम, ठाणे शहर विधानसभा अध्यक्ष जितेश गुप्ता, कोपरी पाचपाखाडी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने, जिल्हा समन्वयक अर्जुन दाबी, पालघर जिल्हा निरीक्षक नील पांडे, युवा सेनेचे सिद्धेश अभंगे, पूजा लोंढे, श्रद्धा दुबे, अशफाक चौधरी, विकेश भोईर, निखिल वाडेकर, ठाणे शहरातील युवा सैनिक आणि युवती सेना मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सनातन टेरर, हिंदू टेरर अशा प्रकारचं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मात्र आता त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे? युवा सेनेने आता आंदोलन छेडलेलं आहे.
आज युवा सेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये आज राज्याचे पूर्व मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवा सेना आक्रमक होऊन आज आंदोलन करत आहे. मला आज एवढंच सांगायचं आहे की अतिरेकी, टेररिझम हे जे शब्द आहेत हे फक्त आणि फक्त पाकिस्तानींसाठी आहे. आज आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच गृहमंत्री अमित शाह साहेब आणि या महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार चाललेलं आहे, आम्हाला त्या तिन्ही आमच्या नेत्यांवर सार्थ अभिमान आहे. आणि आज पावसाळी अधिवेशनच्या माध्यमातून आपण पाहत असाल की ऑपरेशन सिंदूरवर जी चर्चा होत आहे त्या प्रत्येक चर्चेवर काँग्रेसचे जे खासदार आहेत, विरोधी पक्षाचे जे खासदार आहेत ते प्रत्येक गोष्टीला विरोध करतायत. मला आज एवढंच सांगायचं की संपूर्ण युवा सेनांना आमच्या या देशाचे प्रधानमंत्री आणि आदरणीय गृहमंत्र्यांवर सार्थ अभिमान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर असे वक्तव्य जर कुठला व्यक्ती करत असेल तर निश्चितपणे आम्ही त्या गोष्टीचा विरोध करू. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अशा व्यक्तीने हिंदू धर्माबद्दल, सनातन धर्माबद्दल जर अशा काही वक्तव्य करत असतील तर निश्चितपणे ते चुकीचे आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की माणूस कितीही मोठा असून द्या, कितीही छोटा असून द्या, जर हिंदू धर्माबद्दल जर कोणी या ठिकाणी अपशब्द वापरत असेल तर निश्चितपणे युवा सेना, शिवसेना त्या प्रत्येक अशा व्यक्तीचा या ठिकाणी निषेध करणार आहे.
वक्तव्य मागे घेण्यासाठी.
शीळ मुंब्रा आणि कळवा परिसरातील अनधिकृत इमारतींना नवीन वीज जोडणी देण्यात येणार नसून असलेल्या जोडण्याही खंडित करण्यात येणार असल्याचं टोरंट कंपनीनं जाहीर केलंय. त्यामुळे या परिसरातील अनधिकृत इमारतींमधील रहिवाशांचं धावदण आणलंय. न्यायालयीन आदेशाच्या अनुषंगानं ठाणे महापालिका आयुक्तांनी टोरंट पॉवर आणि महावितरण यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कोणत्याही अनधिकृत इमारतीला नवीन वीज जोडणी देण्यात येऊ नये. ज्या इमारतींना कायदेशीर मान्यता आहे त्या इमारतींनाच नवीन वीज जोडणी देण्यात यावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत. या सूचनानुसार टोरंट पॉवर कंपनीनं जे बांधकाम ठाणे महापालिकेनं बेकायदेशीर घोषित केलंय त्यासाठी नवीन वीज जोडणीच्या अर्जांना नकार दिला जाईल. अशा इमारतींना आधीच वीज जोडणी मिळालेली असेल तर ती सेवा खंडित केली जाऊ शकते. टोरंट कंपनीच्या या कठोर भूमिकेमुळे शीळ मुंब्रा आणि कळवा भागात अनधिकृत इमारतींमध्ये दिलेल्या वीज जोडण्या खंडित करण्याची कारवाई करण्यात येणार असल्यानं सर्वसामान्य रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. तर सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामधारकांचंही धाबदण आणलंय. अनधिकृत शाळांविरोधात पालिकेच्या कारवाईचा बार फुसका निघालाय. अनधिकृत शाळा चालकांना ठोठावण्यात आलेला दंड भरण्यास शाळा चालक टाळाटाळ करत असून दंडाच्या एक टक्का रक्कम वसूल करण्यात देखील पालिकेच्या मालमत्ता विभागाला अपयश आलंय. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागानं शहरातील एक्क्याऐंशी अनधिकृत शाळांविरोधात कारवाई करण्यास सुरुवात केल्यानं एकतीस शाळा बंद करण्यात आल्या आहेत. आता पन्नास शाळा बंद करण्यासाठी पालिकेच्या शिक्षण विभागानं पुन्हा मोहीम उघडली आहे. परंतु असं असताना पालिकेच्या या अनधिकृत शाळांना बावन्न कोटीचा दंड ठोठावला होता. त्यातील फक्त दोन लाखाचीच वसुली करण्यात पालिकेच्या मालमत्ता कर विभागाला यश आलेलं दिसून आलं. ठाणे महापालिकेच्या शिक्षण विभागानं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी अनधिकृत शाळांची यादी जाहीर केली. त्यानुसार शहरात एक्क्याऐंशी शाळा अनधिकृत असल्याची माहिती समोर आली होती. त्यातही यात सर्वाधिक पासष्ट शाळा या दिवा भागात असल्याचं शिक्षण विभागानं स्पष्ट केलं होतं. एक्क्याऐंशी अनधिकृत शाळांवर पालिकेनं कारवाई करत थेट पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले असून बत्तीस शाळांचा पाणीपुरवठा खंडित करण्यात आलाय. तर दुसरीकडे एकतीस शाळा बंद करण्याची कारवाई करण्यात येऊन येथील विद्यार्थ्यांचं आजूबाजूच्या शाळांमध्ये समायोजन करण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आतापर्यंत चार हजार पाचशे विद्यार्थ्यांचं समायोजन करण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागानं दिली. या शाळांविरोधात दंडाची कारवाई करण्यात येऊन त्यांच्यावर बावन्न कोटीचा दंड लावण्यात आल्याची माहिती शिक्षण विभागानं दिली. हा दंड मालमत्ता कर स्वरूपात वसूल करण्यात यावा असंही सूचित करण्यात आलंय. त्यानुसार मालमत्ता कर विभागानं वसुली सुरू केली असली तरी देखील आतापर्यंत केवळ दोन लाखाचा दंड वसूल करण्यात यश आलंय. एस टी महामंडळ त्यांच्या बसस्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीनं ठाणे रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो इथे आंदोलन केलं. यावेळेला एस टीचं खाजगीकरण बंद करा, एस टीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका अशा घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या.
ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी एस टी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणं, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे एस टी प्रशासनाचं लक्ष वेधलं. यावेळेला काँग्रेसच्या वतीनं सिमेंट मिक्सर वाहनं आणून काँक्रिटीकरण करत आगारातील खड्डे बुजवण्यात आले. यावेळेला बोलताना चव्हाण म्हणाले की ठाणे आगाराची अत्यंत दुरावस्था झाली आहे. आत्तापर्यंत शहरात कोट्यवधी रुपये काँक्रिटीकरण आणि डांबरीकरणावर खर्च करण्यात आले, परंतु शहरातील बस स्थानक दुर्लक्षित का? तसंच एस टी स्थानकं भाडेतत्वावर देत खाजगीकरणासाठी पुढाकार घेणारे ठाण्याचे परिवहन मंत्री त्यांच्याच शहरात एस टी प्रवाशांना मूलभूत सोयीसुविधा पुरवू शकत नाहीत, ही खेदाची बाब आहे. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे यांच्यासह सर्व स्तरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्याचं शिंदेंचं आश्वासन गाजर ठरलंय. पालिकेच्या अडीच हजार कर्मचाऱ्यांची जवळपास दहा कोटी रुपयांची देणी लटकत ठेवली आहेत. हे सर्व पैसे पाच टप्प्यात देण्यात येणार होते. त्यातील दोन टप्पे देणाऱ्या पालिकेनं तिसरा टप्पा लटकवल्यानं कर्मचाऱ्यांची मुस्कटदाबी झाली आहे. दहा वर्षानंतर हक्काचे पैसे मिळत नसल्यानं कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. ठाणे महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आला आहे. यासाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आदेशामध्ये थकबाकीची रक्कम विविध टप्प्यांमध्ये देण्याबाबत निश्चित करण्यात आलं. त्यानंतर थकबाकीचा पहिला टप्पा जून दोन हजार तेवीसमध्ये देऊन पुढील उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्यानं देण्यात येईल असं आश्वासन कर्मचाऱ्यांना देण्यात आलं. परंतु बराच कालावधी गेल्यानंतरही वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळाली नसल्यानं कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस अर्थसंकल्पात ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची देणी देण्याबाबत तरतूद करण्यात आली होती. त्यानुसार ही रक्कम पालिकेच्या विविध कररूपी उत्पन्नातून देण्यात आली. तर उरलेल्या तीन टप्प्यातील रक्कमही लवकरात लवकर मिळावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. या सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही रक्कम टप्प्याटप्प्यानं अदा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत डिझेल खरेदी करत असलेले Messrs Indian Oil Corporation Limited आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपन्यांनी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या दरानुसार डिझेलवर सवलत देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार एक ऑगस्टपासून या कंपन्यांनी तीन रुपये प्रति किलो लिटर सवलतीचा दर देण्यास सुरू केलं आहे. त्यामुळे महामंडळाला डिझेल खरेदीवर एकूण तीन रुपये प्रति किलो लिटर इतकी सवलत प्राप्त होणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. सरनाईक म्हणाले की ही सवलत एक ऑगस्टपासून पुढे लागू झाली असून त्यामुळे महामंडळाच्या इंधन खर्चात लक्षणीय बचत होणार आहे. याचा सकारात्मक परिणाम महामंडळाच्या आर्थिक स्थितीवर होणार असून सेवांचं सुरळीत आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम संचलन करता येणार आहे. या संदर्भात महामंडळाच्या सर्व विभागांनी आणि आगारांनी या सवलतीचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही तात्काळ करावी असे निर्देश सरनाईक यांच्याकडून देण्यात आलेत.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ युवा सेनेचं आंदोलन. अनधिकृत इमारतींना वीज पुरवठा करणार नाही टोरंट कंपनी आणि अनधिकृत शाळा बंद करण्याच्या मोहिमेला सुरुवात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलपाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळेस ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.